येरे येरे पैसा तीन या बहुप्रतीक्षित मराठी चित्रपटाची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा आहे ट्रेलरला आणि टायटल ट्रॅकला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर आता या चित्रपटातील दुसरे गाणे उडत गेला सोन्या प्रदर्शित झाले असून त्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधले आहे हे गाणे एका वेगळ्या आणि मनोरंजक पद्धतीने सादर करण्यात आले आहे आ, भाग, भाग आ, एक भाग दोन जसा होता विनोदी कंठा वाढवणारा तसाच भाग तीन झालेला आहे त्याच्यापेक्षा अमळ जास्तच कारण भाग एक आवडला म्हणून एक जबाबदारी आली म्हणून भाग दोन करावला तो त्याच्यापेक्षा चांगला व्हावा तसा झाला तो आवडला लोकांना आता अजून जबाबदारी आली की भाग तीन अजून त्याच्यापेक्षा चांगला व्हावा तसे आम्ही प्रयत्न केलेले आहेत मला वाटतं तुम्हाला आवडेल सगळ्यात अर्थात ट्रेलर बघूनच इतकं भारी खूपच मजा येणार आहे तुमचे डायलॉग तुमची डायलॉग डिलिव्हरी तशी आम्हाला प्रत्येकाला यु नो लक्षात राहते छाप आहे तुम्ही त्याची आणि आता मी सिद्धार्थला विनंती करते की त्यांनी ह्या सिनेमा बद्दल शब्द व्यक्त करा नमस्कार कसा नमस्कार नमस्कार अठरा जुलै पासून संपूर्ण महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज होतोय आणि आम्ही खूप दिवस मी ते पडली उमेश कामत सर प्रमोशनसाठी फिरतोच आहोत जेव्हा टीजर आला होता त्यानंतर पोस्टर आलं होतं आता ट्रेलरलाही उत्तम प्रतिसाद आहे खूप बरं वाटतंय का म्हणजे प्रमोशनच्या निमित्ताने खूप साऱ्या गोष्टी घडत असतात हा अनुभव सांगणं तुमच्या सगळ्यांना सांगणं खूप गरजेचं होतं म्हणून मी अनुभव सांगतोय की मराठी सिनेमासाठी मराठी फिल्म इंडस्ट्री किती फॅमिली आहे हे, हे दाखवण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी प्रिया बापोट आणि उमेश कामत सरांचे मन आभार मानतो काल आम्ही पुण्यात प्रमोशन करत होतो आणि काल त्यांच्या नाटकाचा प्रयोग होता यशवंतरावला फॅक शो हाऊसफुल शो होता मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा नाटकाच्या प्रयोगाला सिनेमाचं प्रमोशन करायला गेलो <laughs> आणि त्या नाट्य रसिकांनी एवढं भरभरून प्रेम दिलं त्या प्रयोगाला प्रेम दिलं त्यानंतर उमेश चामस्कर आणि प्रेमनी आम्हाला इंट्रोड्यूस केला आमचा सिनेमा येतोय आपला मराठी सिनेमा येतोय त्या संपूर्ण ऑडिटोरियम टाळ्या वाजवल्या त्याच्यानंतर आम्ही या टायटल ट्रॅकवर नाचलो त्याच्यावरती आमच्यावर नाचले ही खूप चांगली गोष्ट आहे एखादा मराठी सिनेमा चालण्यासाठी मायभूर प्रेक्षक जेवढे होत असतात तेवढे हे चांगले असतात ज्यांच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो तुम्ही उमेश सर प्रिया थँक्यू म्हणा दोन स्वात्या म्हणत तसंच की कुठल्याही सिनेमाचे तीन भाग येणे खूप मोठी गोष्ट आहे आणि मला तर खूप बरं वाटतंय मी तर गमती गमतीने म्हणायला प्रत्येक प्रभूषेला की मी मराठी सिक्वेल स्टार होतोय मी प्रत्येक सिक्वलमध्ये असतो त्यामुळे आता माझ्यासाठी खूप महत्वाची हो गोष्ट आहे की एरेर पैसा तीन येणं एरे पैसा एकने खूप हात दिला होता कलाकार म्हणून उभं केलं होतं आणि सुपरहिट सिनेमा त्यावर नावावर लागला होता त्यामुळे ते एरेल पैसा तीन येतोय आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो गाणी टीजर कॅरेक्टर आमचे जोक्स हे सगळे लोकांना आवडत आहेत आणि आमच्या चौघांबरोबर बरोबर बोलली तू की संजय जाधव द मॅन जो ही सगळी मेहनत घेतोय तर त्याचा स्वप्न नाही जास्तीत जास्त लोकांनी पाहू हो। आणि अमेदा अमेदाचे विशेष आभार आहेत कारण मराठी कलाकार मराठी सिनेमाच्या मागे उत्तमपणे उभे असतात आणि हा सिनेमा जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी त्याचा लय मोठा हात आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनी एवढीच विनंती आहे जी नेहमी करतो की उत्तम सिनेमा झालाय लोकांचं मनोरंजन करणारा सिनेमा झालाय तो जास्तीत जास्त लोकांनी पोहोचा लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यांनी पाहावं एवढीच एवढीच माफक माफक अपेक्षा आहे अठरा जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिनेमा रिलीज होतोय नक्की असं वाटतंय आम्ही सिनेमा बनतो दोन सव्वा दोन तासाचा पण जर बीटीएस शूट केलं ना तर माझ्यामध्ये त्याचा एक सिनेमा बनेल आणि तो सुद्धा हिट होईल इतकी आम्ही मजा करत असतो अगदी वर्कशॉप पासन जनरली असं म्हणतात की विनोदी सिनेमा हा मजा असते सोपं असतं करतात जातात विनोद करतात जातात पण माझ्यामध्ये संजय जाधव सारखा जेव्हा दिग्दर्शक असतो तेव्हा तो सिनेमाच इतका कठीण लिहिलेला असतो की तो आम्हाला समजून घेऊन त्याच्यावरती काम करून म्हणजे वर्कशॉप सुरू होतं जवळजवळ महिनाभर आम्ही वर्कशॉप केलं होतं या सिनेमाचं पार्ट वनचं पण केलं होतं आताचं पण आम्ही जवळजवळ वर्षभर आ, एक महिनाभर आम्ही वर्कशॉप केलं आणि असे निर्माते असल्यानंतर खाण्यापिण्याचे आमची काही तदादत नसते आमचे लाड इतके केले जातात की असं वाटतं की वर्कशॉप संपूच नाही मी सुरुवातच कॅफेत होते मग असं वाटतं की खायला प्यायला आधी जावं आणि मग वर्कशॉप करावं सो सतत जावं असं वाटतं असा सेट आहे आणि मला असं वाटतं आज खरं तर मला असं वाटतं मनातपासनही म्हणते की टाळ्या वाजवा टाळ मला वाटतं पत्रकारांच्यात तर त्यामुळे टाळ्या वाजवता येत नसतील आता फोन आहे तर टाळे वाजव पण मला असं वाटतं की तुमच्यामुळे तुमच्या सगळ्यात मोठी जबाबदारी आहे म्हणजे आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेलीच आहे मेहनत घेऊन काम करून पण मी प्रेमाने आणि कळकळीने तुम्हाला विनंती करतो की तुम्ही प्रेक्षकांना थिएटरपणे थिएटरपर्यंत आणलं तर प्रेक्षक त्यानंतर त्यांना आवडेल ना आवडेल हा सिनेमा पुढचा भाग आहे पण तुम्ही जे लिहाल तुम्ही जे पोचवाल तुमच्यामुळेच प्रेक्षकांपर्यंत सिनेमा पोचणार आहे आणि त्यांना कळणार आहे की अठरा जुलैला सिनेमा रिलीज होतो आहे मी अगदी मनापासनं सांगतो की हे दोन सव्वा दोन तास प्रेक्षक आपलं सगळं स्ट्रेस विसरून जातील आणि निखळ मनोरंजन त्यांचं होईल हसत हसत घरी जातील आपण जे म्हणतो की मराठी सिनेमा ग्रँजर असायला पाहिजे छान दिसायला जा पाहिजे इतर भाषांसारखे मोठे व्हायला पाहिजे तर माझ्या मते हाच आमचा प्रयत्न आहे जे काही करता येईल मोठा सिनेमा म्हणजे जसं निनाद सर, सर म्हणाले की मोठा सिनेमा केलेला आहे मोठा म्हणजे लेंथ वाईज नाही पण वाईज मोठा केलेला आहे कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये काही कमी पडणार नाही याची काळजी घेतली आहे संजय जाधवची फिल्म म्हणजे टेक्नलिक टेक्निकली ती कमाल फिल्म असते फाईट मास्टर असतो गाणी असतात सीन्स असतात कोरिओग्राफी असते चकाचक असतात अश्रुम्स उत्तम असतात सो माझ्यामध्ये आम्ही परिपूर्ण सिनेमा देण्याचा निखळ मनोरंजन करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की प्लीज तुम्ही जास्तीत जास्त मनापासून लिहा आणि प्रेक्षकांना थिएटरपर्यंत घेऊन या पुढची जबाबदारी आम्ही केलीच आहे नक्की तुम्ही तेव्हा काय काय घडतं मला वाटतं या तिघांनी चित्रपटाविषयी खूप सांगितलेलं आहे आणि या तिघांनाही फक्त आता ममू म्हणू शकते पण uh, uh, संजय जाधव हा इतकी वर्षानुवर्ष म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने एक्सपेरिमेंट करतो आहे आणि आय थिंक चेकमेट नावाचा सिनेमा त्यांनी खूप पूर्वी बनवला uh, होता तर संजय पण होते तर चेकमेट नावाच्या सिनेमामध्ये एक तो वे अहेड ऑफ टाईम ज्याला आपण म्हणतो तसा सिनेमा होता तो खरं तर आज आला असता तर तो, तो तुफान चालला असता पण तशा काही झोनचा हा सिनेमा आहे ये, ये पैसा ती आणि जसं उमेश आत्ता म्हणाला की संजय जाधव जेव्हा एखाद्या जा प्रोडक्टशी असोसिएटेड असतो तर तेव्हा ना तुम्हाला कुठल्याही पद्धतीने कसलीच काळजी करावी लागत नाही कारण तो उत्तम म्युझिशियन्स घेतो पंकज आहे अमितराज आहे त्याच्यानंतर साई पियुष म्हणून ते डी करतात तर इतके चांगले जोडीला टेक्निशियन्स उमेश जाधव त्याची कोरिओग्राफी करतो एक से एक टेक्निशियन्स घेतो आणि याला अमेर खोपकर नीनापतीन आणि आमचे इतर जे प्रोड्युसर्स आहेत त्यांची साथ लागते तर तुम्हाला एक अख्खा प्रो, प्रोजेक्ट के प्रोडक्ट म्हणून जेव्हा आपली इतर वेळेला जी तक्रार असते मराठी सिनेमांच्या बाबतीत की आम्हाला ते टेक्निकली मग कुठेतरी गडबड आहे मग कलाकारच चांगले नाही आहेत मग दिग्दर्शकालाच नाही हे सगळे जे टिकमार्च म्हणतो आपण ते या सिनेमामध्ये टिक झालेले आहेत असं मला वाटतं आणि आता तुम्ही जे पहिलं गाणं आहे आपलं हे खरं तर हा सॉन्ग लॉन्चचा इव्हेंट आहे आणि त्याबरोबर आम्ही मीडियासोबत बोलतो आहोत पण एक, एक गाणी झालेली आहे चित्रपटामध्ये जे एक खूप महत्वाचा भाग असतो चित्रपटासाठी खूप वेळेला असं होतं की गाणी चांगली असली चित्रपटाची की लोक गाणी बघण्यासाठी चित्रपट बघतात पण या सिनेमामध्ये फक्त गाणी नाही आहेत या सिनेमामध्ये भरपूर एंटरटेनमेंटचा ट्रिपल डोस आहे तीच ओजी टीम जी आपण म्हणतो ओरिजिनल टीम जी पार्ट मध्ये होती ती या पार्ट मध्ये आहे तेच प्रोड्युसर्स आहेत आणि जेव्हा ह्याच लोकांना एकत्र येऊन सातत्याने काम करावं असं वाटतं तेच या चित्रपटाचं यश असतं तेच या रसिक प्रेक्षकांचं यश असतं की त्यांनी ते म्हणजे मागणी तसा पुरवठा म्हणतो ना तर कदाचित तिसरा पार्ट म्हणूनच आलाय कारण ती मागणीच आहे आणि तो पुरवठा आमच्याकडनं आम्ही देतो हो। आहोत तर तुम्हा सर्वांवरती आता जबाबदारी आहे की तुम्हाला सिनेमा आवडला तुम्ही आधी मुळात तो चित्रपट गृहात जाऊन बघा किंवा आमच्याकडनं स्क्रीनिंग होतीलच त्याच्यासाठी आवर्जून या आणि तो चित्रपट बघा आणि तुम्हाला आवडला तर जरूर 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 मराठी चित्रपट आ, हे येऊन लोकांनी बघावेत यासाठी तुमचा खूप आधार होतो आणि तुम्ही खूप जबाबदार आहात त्या गोष्टीसाठी तर आम्हाला आमच्या पाठीशी फक्त उभे राहा मराठी सिनेमांसाठी आणि महाराष्ट्रासाठी धन्यवाद <laughs> खरं म्हणजे दोन हजार सोळा साली गेलेले पैसा पहिला संजय याधवांनी ऐकवली आणि ती मला आणि ती गोष्ट मला आणि मिनाजला खूप आवडली म्हटलं आपण हा सिनेमा करूया हा धमाल सिनेमा तर आम्ही मग कलाकार कोण तर कलाकार असे उत्तम दिग्गज कलाकार कलाकारांची नावं समोर आली तेजस्वी पंडित सिद्धार्थ जाधव उमेश कामत संजय नावेकर आणि खूप जण आहेत नावं यायला लागलो तर कोणाची नावं राहिली असतील तर माफ करा पण अनेक दिग्गज कलाकार या चित्रपटामध्ये आहेत पण एक उत्तम कलाकृती सादर करायची लोकांना काहीतरी उत्तम आपण दाखवूया म्हणून या चित्रपटाची निर्मिती करायची वाटली आणि त्याला खरंच संजय जाधव यांनी उत्तमरित्या दिग्दर्शन करून एक चांगला सिनेमा बनवला आणि जो सुपरहिट झाला फिल्म खूपच मोठी आहे आणि खूप उत्तम झालेले आहे मी एवढं रिक्वेस्ट करेन की म्हणजे ब्रँडच्या खूप आपल्या आयुष्यात ती खूप मोठी फिल्म म्हणून त्यांनी सांगितलं की एरे रे पैसा त्या फ्रेंचाइज मोठी फिल्म आहे वन टू आणि थ्री त्याच्याहून जास्त मोठी खूप मजा आली आणि अठरा तारखेला सगळ्यांनी प्लीज प्रेक्षकांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सर्वांनी या सांग दाजा कारण ए के हे ब्रँडच मुली एरे पैसा वनपासून त्याच्या निर्मिती क्षेत्रामध्ये सुरुवात झाली त्यामुळे येणारे पैसा हे फ्रँचाईज एबीकेसाठी खूप जवळचा आणि महत्वाचा आहे आणि आता ह्या टीमने जी काही मेहनत आणि धमाल केली तिथं आठवा तर केला आणि दणक्यात एकदम आणि याचा पुढचाच राज साहेबांनी केला होता बॉलचा तर चित्रपट सुपरहिट त्याच्या म्हणजे एक दोन तीन जेवढे पुढे पाठ येतील ते सुपरहिट होणार नक्कीच आहे आणि जेवढी नाळ वाढवलं राज साहेबांनी डेफिनेटली मला वाटतं एका जोरदार सगळ्या प्रोड्युसर्ससाठी काय होतं